मैत्रिणींनो नमस्कार. Namrataa's videos या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर व्हिडिओ घेणार आहोत. हा व्हिडिओ सगळ्या महिलांनी नक्की शेवटपर्यंत ऐका. सगळ्यांना फायदेशीर असा हा व्हिडिओ आहे. या डिजिटल युगामध्ये मुलांना अध्यात्माची ओढ लावायला हवा हवी का नको? आजकालच्या या वातावरणात मुलांवर संस्कार घडवावेत कसे? शिक्षण तर महत्त्वाचे आहेच, परंतु त्याचबरोबर संस्कार करणे कितपत गरजेचे आहे. पूर्वी एकंदर वातावरणातूनच मुलांवर संस्कार घडायचे, पण आता ते संस्कार शिस्त घडत नाही, तर ते घडण्याकरता काय करावे? तर पहा हा व्हिडिओ शेवटपर्यंत. आज आपण पाहतोय की मुलांची दिनचर्या कशी आहे. मुलं सकाळी उठली की शाळेचं आवरणे, शाळेला निघून जाणे, शाळेतून आले की मोबाईल किंवा टी व्ही पाहत जेवण करणे, जेवण वगैरे करतोवर ट्युशनचा क्लासचा टाईम होतो, दोन ते अडीच तास क्लास करणे, ते झाले की स्कूलचा होमवर्क करणे, थोडा वेळ खेळणे आणि झोपी जाणे. बस, इतके बिझी शेड्यूल या मुलांच्या इतक्या लहान वयात आहे. बरं, आपण पाहतो की मुलांना मन मोकळेपणाने खेळणे, मोकळ्या हवेत खेळणे असे काहीच आता राहिले नाही. यामुळे मुलांची शारीरिक व बौद्धिक हालचालसुद्धा होत नाही. बरं, असो, जसे दुनिया बदलत चालली तसे आपल्यालाही बदलले पाहिजे. पण यासोबतच आपल्या मुलांवर संस्कार घडणे हे तितकेच महत्त्वाचे आहे. पूर्वी आपण जेव्हा शाळेत जायचो तेव्हा आपली आई आपल्याला ठणकावून सांगायची, आंघोळ झाली की पहिला देवाला नमस्कार करायचा, तुळशीला नमस्कार करायचा व घरातील मोठ्या माणसांच्या पाया पडून मगच बाहेर पडायचे. जसे आई सांगायची तसे आपण करायचो. शाळेत गेलं की मग पहिले एक तास प्रार्थना, प्रतिज्ञा व राष्ट्रगीत म्हणून घ्यायचे. फळ्यावर रोजचा एक सुविचार लिहायचे. त्याचप्रमाणे मराठी महिना व तिथी देखील लिहायला सांगायचे. यामुळे आपल्याला कळत नकळत का होईना या गोष्टी आपल्याला शिकायला मिळायच्या. शाळेत आपल्याला सांगितले जायचे की मारुती स्तोत्र, पसायदान, मनाचे श्लोक पाठ करून यायचे आणि यातूनच आपल्यावर घडत होते ते चांगले संस्कार. पूर्वीच्या काळी बाहेरील वातावरण देखील खूप छान होते. जसे की तेव्हा मोबाईल नव्हते, टी व्ही फार कमी प्रमाणात होते, हव्या त्या सर्व गोष्टी मुबलक प्रमाणात नव्हत्या. पूर्वी रोज संध्याकाळी घरातील म्हातारी माणसं सर्व मुलांना एकत्र घेऊन बसायची व हरिपाठ म्हणून घ्यायची. एकंदरीत पूर्वीचं वातावरण खूप छान होतं. एकत्र कुटुंब पद्धती होती. जसे घरातील मोठी माणसं सांगतील तसंच अनुकरण घरातील बाकीची माणसे करायची.
गावातील सामाजिक, धार्मिक कार्यक्रम यात सर्वांचा एकत्रित सहभाग असायचा. गावातील यात्रा, भंडारा, सप्ताह, दिवाळीत पहाटेचा काकडा यासारखे कार्यक्रम होत असत आणि आपोआपच मुलं यातून छान शिकत होते. पूर्वी जे सण असायचे ते सण साजरे करण्याकरता खूप उत्साह असायचा. विशेष करून वडीलधारी माणसे खूप उत्साहाने या सर्व गोष्टीत, कार्यक्रमात सहभागी व्हायची आणि त्यांचं पाहून त्यांचं अनुकरण ती लहान मुले करायची. आता तसे वातावरण राहिले नाही, पण उलट आईवडिलांची जबाबदारी वाढली. मुलांवर संस्कार आता बाहेरून होणार नाहीत, आता जास्तीत जास्त आपल्याला संस्कार घरातूनच घडवावे लागतील. मग मुलांना सकाळी बाहेर पडताना देवाला नमस्कार करा हे आपण सांगावे लागेल. मुलांना शाळेच्या अभ्यासासोबतच शिक्षणाचे महत्त्व तर पटवून द्यायलाच हवे, पण त्याचबरोबर त्यांना अध्यात्माची ही ओढ लागली पाहिजे. मुलांशी घरात संवाद वाढवायला हवा. मुलांशी सहजपणे गप्पा मारताना आम्ही लहानपणी हरिपाठ करायचो, ग्रंथ वाचन करायचो किंवा मग एखादा सहज जुना किस्सा सांगून किंवा जुन्या गप्पा गोष्टी मुलांना सांगून त्यातून मुले विचार करतील. मुलांना दिले जाते ते शिक्षण आणि घडवले जातात किंवा उचलले जातात ते संस्कार. या डिजिटल युगात इंटरनेटचे जाळे सर्वत्र पसरलेले आहे. इंटरनेटमुळे, मोबाईलमुळे मुलांनाच बऱ्याचशा गोष्टी या कमी वयात कळायला लागल्यात. अगदी लहान वयातच त्यांना अनेक गोष्टी कळायला सुरुवात होती. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, ती कितव्या वर्षी लिहिली व ती लिहिण्यामागचा उद्देश काय होता? ज्ञानेश्वर माऊलींनी रेड्यामुखी वेद म्हणून घेतले किंवा मग चांगदेव महाराजांच्या भेटीला जाण्यासाठी भिंत चालवली. जुन्या काळी पहाटे पहाटे वासुदेव यायचा, किती छान वाटायचं ते पाहून. संत वाङ्मयाचे ज्ञान, रामायणातल्या गोष्टी, महाभारतातल्या गोष्टी हे सर्व मुलांना गप्पांच्या माध्यमातून सांगायला हव्या. आपण खूप भाग्यवान आहोत की आपल्याला एकत्र कुटुंब पद्धती पाहायला व अनुभवायला मिळाली. मला असं वाटतं की आपली पिढी ही खूप छान वातावरणात चारही बाजूने निसर्ग, नद्या, डोंगर यावर खेळत आपली छा पिढी मोठी झाली. खूप छान स्वच्छंदी जीवन जगलेली ही आपली पिढी होती. आईवडिलांनी हातातला फोन बाजूला ठेवून थोडे मुलांना वेळ देणं खूप गरजेचं झाले आहे. मुलं जेव्हा आपल्याला कौतुकाने बॅ सुपरमॅन, बॅटमॅन, स्पायडरमॅनच्या गोष्टी सांगतात त्यावेळी आपणही रामलक्ष्मणाच्या शौर्यकथा, हनुमानाच्या गोष्टी, भीम, अर्जुन, एकलव्य यांच्या गोष्टी सांगायला हव्यात. शिवाजी महाराज हे फक्त आजकालच्या मुलांना पिक्चरमधून पाहायला मिळतात ते तेवढेच, पण आपण महाराजांचा इतिहास, त्यांची शौर्यगाथा आपल्या मुलांना बसून सांगायला हवी. म्हणजे त्यांच्या मनात स्वधर्माबद्दल सार्थ अभिमान वाटेल. असे केल्याने ते उत्तम नागरिक घडण्याच्या दृष्टिकोनातून त्यांची उत्तम वाटचाल होईल.
येणाऱ्या मुलांचं बालपण, तरुणपण हे ॲनिमलमधल्या ॲनिमल चित्रपटाच्या मधल्या हिरोंसारखं नसून किंवा इन्स्टावर रील्स बनवून लोकांच्या लाईक्स घेणारं नको, तर धर्मवीर संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श घेऊन चालणारं असावं. आषाढ महिन्यातील पंधरा दिवस पायी वारी करणारं असावं. राम रामनवमीला डी जे लावून नाचणारं नसावं, तर हिंदू धर्माचा हिंदू धर्माची हिंदू संस्कृतीची भगवा पताका खांद्यावर घेऊन नाचणारं असावं, असं मला मनापासून वाटतं. आणि यातूनच एक संस्कारक्षम पिढी घडवता येईल. मैत्रिणींनो, व्हिडिओ खूप तळमळीने आणि माझे मनातील विचार मांडून केलेला आहे, तर व्हिडिओ आवडतोय की नाही ते नक्की सांगा. धन्यवाद.